ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने काय होते? ज्यांना सकाळी 3 ते 5 या वेळेत जाग येते त्यांनी हे एक काम केल्यास कधीच अपयश येत नाही. एकदा माता पार्वती भगवान शिव यांना म्हणाल्या, हे स्वामी, मी असे पाहिले आहे की कितीही अभागा दुर्भाग्यशाली मनुष्य असला आणि जर तो सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावर जर उठला तर तो खूप सुखी राहतो. असे का होते स्वामी? मला या ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य काय आहे ते जाणून घ्यायचे आहे. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे देवी, मी तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर एका छोट्याशा कथेद्वारे सांगेन. कृपा करून या कथेला तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकेल तो ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य समजून आपले सगळे आयुष्य बदलून शकतो. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे स्वामी, तुम्ही कथा सांगायला सुरुवात करा, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. मग भगवान शंकर कथा सांगायला सुरुवात करतात. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. काशीमध्ये दिग्विजय नावाचा एक मुलगा राहत होता. तो मुलगा खूपच चांगला होता, पण त्याला एक वाईट सवय होती की तो उशिरापर्यंत झोपून राहत होता. त्याला सकाळी लवकर उठण्यासाठी घरातले लोक खूप प्रयत्न करत होते, पण तो रोज सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. तो मुलगा कधीही लवकर उठत नव्हता. त्याच्या आईवडिलांनी भरपूर प्रयत्न केले, पण तो मुलगा काही लवकर उठतच नव्हता. तो लहान होता तेव्हा त्याच्या आईवडिलांनी विचार केला की जेव्हा तो मोठा होईल तेव्हा त्याचीही सवय बदलून जाईल. पण जसा जसा तो मोठा होऊ लागला तशी तशी त्याची सवय अजून जास्तच वाढतच गेली. तेव्हा दिग्विजयच्या वडिलांना त्याच्या या सवयीची खूप काळजी वाटू लागली की त्या मुलाला कितीतरी नकारात्मक शक्तीने घेरले होते. तो सगळ्यांच्या उलट उत्तर द्यायचा आणि दिवसभर उदास राहत होता. त्याचा परिणाम त्याच्या तब्येतीवर देखील पडत होता. जेव्हा त्या मुलाला माहीत झाले की त्याच्या सगळ्या मित्रांनी वेगवेगळ्या क्षेत्रात यश प्राप्त केले आहे, तेव्हा तर तो विचार करून अजूनच जास्त चिंतेत पडला आणि देवाला दोष देऊ लागला. तो पुन्हा पुन्हा तेच म्हणत होता की माझं नशीबच खराब आहे. पण दिग्विजयच्या वडिलांना चांगल्या प्रकारे माहीत होतं की त्याचा मुलगा अयशस्वी का आहे आणि याचे कारण काय आहे. भगवान शंकर म्हणाले, हे देवी, एका दिवशी त्या दिग्विजयच्या वडिलांना एका संन्याशीबद्दल माहिती झाले. तेव्हा ते आपल्या मुलाची समस्या घेऊन त्या संन्याशीजवळ गेले. दिग्विजयच्या वडिलांनी त्या संन्यासाला विस्तार करून आपल्या मुलाच्या सवयीबद्दल सांगितले. तेव्हा संन्यासी म्हणाले, उद्या तुमच्या मुलाला या आश्रमात यायला सांगा. मग त्या मुलाचे वडील आपल्या घराच्या दिशेने निघाले. पण त्यांना माहिती होते, जर त्यांनी आपल्या मुलाला संन्यासाला भेटायला सांगितले तर तो कधीच तयार होणार नाही. मग त्याच्या वडिलांनी एक उपाय काढला.
त्यांनी आपल्या मुलाला आपल्या जवळ बोलावले आणि म्हणाले, दिग्विजय, तुझे सगळे मित्र त्यांच्या जीवनात यशस्वी झाले आहेत. तुला स्वतःला यशस्वी व्हायचं नाही का? पण मग दिग्विजयने उत्तर दिले, का नाही बाबा, मला पण जीवनात खूप यशस्वी व्हायचं आहे. पण बाबा, जेव्हा मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचं रहस्य सांग असे विचारतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाहीत. भगवान शिव म्हणाले, हे देवी. मग त्या मुलाचे वडील आपल्या मुलाला म्हणाले, मला हे रहस्य माहीत आहे की ते सगळे काय यशस्वी होत आहेत. तेव्हा त्या मुलाने खूपच उत्सुकतेने विचारले, काय माहीत? कृपा करून तुम्ही मला सांगा. मग त्यांचे वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका संन्याशीच्या आश्रमामध्ये जाऊन त्यांना भेटावं लागेल. जर तू तिथे वेळेच्या आधी पोहोचलास तर ते संन्यासी तुला असा मंत्र देतील ज्याच्यामुळे तू यशस्वी होशील. पण एक समस्या आहे. मुलगा म्हणाला, कोणती समस्या आहे बाबा? तेव्हा वडील म्हणाले, जोपर्यंत तू झोपून उठशील तोपर्यंत संन्यासींना भेटण्याची वेळ संपून जाईल. तो मुलगा म्हणाला, बाबा, मी उद्याची सगळी रात्र जागा राहीन आणि सकाळी संन्यासांना भेटायला जाईल. वडील म्हणाले, ठीक आहे, तू तिथे जाऊन त्यांना त्या संन्यासांची आज्ञा मान. वडिलांचे बोलणं ऐकून दिग्विजय खूप जास्त आनंदी झाला. आयुष्यात पहिल्यांदा रात्रीच्या वेळेस तो जागू लागला. पण थोड्याच वेळात त्याला झोप आली आणि तो झोपी गेला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो उठला तेव्हा त्याला माहिती झालं की संन्यासांना भेटण्याची वेळ संपलेली आहे. त्याच्या वडिलांनी मुलाकडे पाहिलं आणि म्हणाले की तू जीवनात कधीच यशस्वी होणार नाहीस, जा आणि अजून झोप. वडिलांचं बोलणं ऐकून दिग्विजयला खूपच दुःख झालं. त्याने मनातल्या मनात स्वतःला आव्हान दिलं की उद्या तू संन्यासांना आश्रमात भेटायला अवश्य जाईन. त्याने स्वतःच्या पायाला एक छोटी जखम केली. त्याच्या वेदनेमुळे त्याला रात्रभर झोप लागली नाही. आज तो पहिल्यांदा सूर्योदय होण्याच्या अगोदर उठला होता आणि तयार होऊन संन्यासांना भेटण्यास निघाला. मुलगा जसा संन्यासांच्या जवळ पोहोचतो तेव्हा त्याने पाहिले की संन्यासी आणि त्यांचे सगळे शिष्य ध्यान लावून बसले होते. जेव्हा ध्यान करण्याची वेळ संपली तेव्हा तो मुलगा संन्यासीजवळ पोहोचला आणि त्यांना नमस्कार करून म्हणाला, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे ज्यामुळे मी यशस्वी होऊ शकतो? कृपा करून मला तो मंत्र सांगा. मला पण माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी होऊन चांगलं आयुष्य जगायचं आहे. भगवान शिवमाता पार्वतीला म्हणाले, हे देवी. मग संन्यासी हसून म्हणाले, तर तू तोच मुलगा आहे. तुझे वडील मला भेटायला आले होते. त्यांनी तुझ्याबद्दल मला सगळं सांगितलं आहे. मी तुला तो मंत्र अवश्य देईन. पण दिग्विजयने जसं पण हा शब्द ऐकला तेव्हा तो घाबरून म्हणाला, पण काय गुरुदेव? तेव्हा संन्यासी म्हणाले, मी तुला हा मंत्र सांगेन, पण पुढल्या 21 दिवसांपर्यंत तुला माझी आज्ञा मानावी लागेल.
मी तुला तो मंत्र 21 दिवसानंतर सांगेन. तोपर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेन तुला ते करावे लागेल. जर तू अयशस्वी झालास किंवा एखाद्याच्या मध्ये तुला संकल्प तुटला तर त्या मंत्रांचा परिणाम होणार नाही. मग दृढ निश्चय आणि दिग्विजय म्हणाला, मला तुमची सगळी आज्ञा स्वीकार आहे. मी पुढल्या 21 दिवसांसाठी तुमचा सेवक आहे. तुम्ही जे सांगाल ते कार्य मी करेन. मला फक्त आणि फक्त त्या मंत्रांबद्दल जाणून घ्यायचं आहे. भगवान शंकर माता पार्वतीला म्हणाले, हे देवी. संन्यासी त्या मुलाला म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून तुझं कार्य सुरू होईल. तूही आश्रमात निवास कर. दिग्विजय आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला. संन्यासी म्हणाले, इथे राहून तुला ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागेल आणि दुसऱ्या शिष्याप्रमाणे ध्यान करावं लागेल. त्याचबरोबर आश्रमातल्या कार्यात पण मदत करावी लागेल. आता तो मुलगा संन्यासांच्या बोलण्यावर सहमत झाला आणि दुसऱ्या दिवसापासून त्याच्या कार्याच्या दिवसाला सुरुवात झाली. यावेळी त्याने दृढ निश्चय केला, पण एक आठवडा झाल्यानंतर त्याचा संकल्प तुटला आणि तो आठव्या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा तो झोपेतून जागे झाला तेव्हा तो विचार करू लागला की माझ्याकडून ही किती मोठी चूक झाली आहे. मग तो रडत संन्यासांच्या जवळ गेला आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझा संकल्प तुटला आहे. आता मी आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. मग संन्यासी त्याला समजावून म्हणाले, तू अजून एकदा नव्यानं सुरुवात कर आणि पुन्हा संकल्प कर. तेव्हा दिग्विजय म्हणाला, सकाळी उठणं एवढं गरजेचं आहे का? आणि इथे सगळे लोक एवढ्या लवकर का उठतात? तेव्हा संन्याशी मुलांना म्हटले, सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठणे यामागे खूप मोठे विज्ञान लपलेले आहे. दिग्विजय म्हणाला, कृपया मला ते विज्ञान सांगण्याची कृपा करा. संन्यासी म्हणाले, रात्र ही 4 प्रहरमध्ये विभागली गेली आहे. पहिली रुद्रकाळ, याचा वेळ संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत असतो. दुसरा राक्षस काळ, याचा वेळ रात्री 9 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत असतो. आणि तिसरा गंधर्व काळ, याची वेळ रात्री 12 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत असतो. आणि सगळ्यात शेवटी जो प्रहर येतो त्याला मनोहर काळ म्हणतात. या वेळेला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतबेला या नावानेही ओळखलं जातं. याचा वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ रात्रीचा प्रहर नंतर सूर्योदयाच्या अगोदरच्या वेळेस तो सकाळी 4 वाजल्यापासून ते पहाटे 5 वाजून 30 मिनिटांच्या मधल्या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हटले जाते. सकाळी उठल्यानंतर किंवा ब्रह्ममुहूर्तात चुकूनही भोजन करू नये. आपल्या स्वास्थ्यासाठी असे करणे शुभ मानले जात नाही. ही तिचीच वेळ असते जेव्हा सगळ्या सृष्टीमधील नकारात्मक शक्ती निष्क्रिय अवस्थेमध्येच असते.
आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होते. ब्रह्ममुहूर्ताचा अर्थ ही देवांची वेळ असते. यावेळी देवता पृथ्वीवर विचरण करत असतात आणि जागृत मनुष्यावर याचा खूप जास्त सकारात्मक प्रभाव पडतो. ब्रह्ममुहूर्त असा वेळ असतो की या वेळेस मनुष्याच्या मस्तिष्क एकदम शांत असते, त्याच्या डोक्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात आणि ज्यावेळी व्यक्ती आपले पुस्तक उघडून अध्ययन करते त्यांचे लवकरात लवकर पाठांतर होऊ लागते आणि ते खूप वेळेसाठी स्मरण राहतं. ही अशी वेळ आहे. यामध्ये आपण ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो. यामुळेच आश्रमामध्ये सगळे शिष्य आणि या पृथ्वी लोकातले ज्ञानी लोक ब्रह्ममुहूर्तातच उठतात. प्राचीन काळात प्रकाशाचा कोणता स्तोत्र नव्हता, त्यामुळे लोक आपल्या दिवसाचा आरंभ सूर्योदय आणि सूर्योदय होण्याअगोदर आणि समापन सूर्यास्ताबरोबर करत होते. हे एक पद्धत आहे ज्यामुळे मानवी जीवन प्रकृतीबरोबर ताळमेळ बनवून चालू शकेल. भगवान शिव माता पार्वतीला पुढे म्हणाले, हे देवी, तो मुलगा दिघोजी म्हणाला, ठीक आहे, मी उद्यापासून माझा संकल्प परत नव्याने सुरू करतो, पण ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय काय करावे लागेल? तेव्हा संन्यासी मठे म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावर काय करावे लागेल आणि कसे करावे लागेल. सगळ्यात पहिल्यांदा उठून धरतीमातेवर पाय ठेवणे अगोदर धरतीमातेला नमस्कार करावा आणि आपल्या दोन्ही हातांना पाहून देवाचे धन्यवाद मानावे, कारण त्यांनी तुला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली. यानंतर नित्यक्रम आणि स्नान केल्याने शरीरच नाही तर मन पण शुद्ध होतं. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया करावी. ब्रह्ममुहूर्त ज्ञानाची वेळ ही 21 दिवसापर्यंत असते. या विधीचा उपयोग तेव्हा केला जातो जेव्हा आपल्याला कोणतीच इच्छापूर्ती करायची असते. हा असा वेळ असतो जेव्हा व्यक्ती आपल्या ज्ञानचक्राला सक्रिय करण्यासाठी काम करते. आज्ञाचक्र दोन्ही भुवयांच्या मध्ये असते. याला संकल्पस्थानही म्हटले जाते. जर या चक्रावर ध्यान केंद्रित केलं आणि आपली इच्छा पूर्ण पुन्हा पुन्हा बोलल्या गेल्या तर फक्त 21 दिवसाच्या आतमध्ये पूर्ण होते. जर आपल्या मनामध्ये कोणती अपुरी इच्छा असेल आणि तुम्हाला ती पूर्ण करायची असेल तेव्हा सगळ्यात अगोदर त्या इच्छेचा स्पष्टीकरण करावे. सगळ्यात अगोदर ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर अशी जागा निवडा ज्या ठिकाणी वायूचा प्रवेश होतो. ध्यान करताना शुद्ध प्राणवायू असणे आवश्यक आहे. पाठीचा कणा ताठ असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपली मान पण सरळ असावी. त्याचबरोबर सुखासनांच्या अवस्थेमध्ये दोन्ही हात आपल्या गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसावे. मग हातांच्या मुठ्या बंद करून 2 ते 3 मिनिटे एकदम शांत राहावे. तेव्हा तुमचे शरीर स्थिर होते आणि श्वास पण शांत होईल. त्यानंतर तुमचे सगळे लक्ष आज्ञाचक्रावर लावा. यावेळी मोठा दीर्घ श्वास घ्या आणि श्वासाला थांबवून ठेवा. यावेळी आपल्या मनामध्ये आपले इष्टदेव, देवी देवता आणि आपल्या गुरूंचे चिंतन करावे.
भगवान शिव म्हणाले, हे देवी, ते संन्यासी म्हणाले, जेव्हा श्वास थांबवून ठेवणं कठीण होईल तेव्हा हळूहळू श्वास बाहेर सोडावा. श्वास नाकाने घेऊन तोंडावाटे बाहेर सोडा. ही प्रक्रिया 3 ते 4 वेळा प्रत्येक दिवशी करा. प्रत्येक दिवशी असे केल्याने तुमची जी पण इच्छा आहे ती आपल्या अवचेतन मनापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि इच्छापूर्ती लवकरात लवकर होते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी देवीची विशेष कृपा होते आणि कोणतीही व्यक्ती आपली इच्छा यावेळी बोलते तेव्हा त्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते, असे भगवान शिवशंकर म्हणाले. देवी, अशा प्रकारे संन्यासाने त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व सांगितले. पुढल्या 21 दिवसापर्यंत दिग्विजयने खूप मन लावून ही प्रक्रिया पूर्ण केली. आता तो खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा झाला आहे. दिग्विजयने आपले संकल्प पूर्ण केला. त्यानंतर तो खूपच प्रसन्न भाव घेऊन संन्यासी जवळ गेला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी 21 दिवस हा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपा करून मला यशस्वी होण्याचा मंत्र सांगा. तेव्हा संन्यासी हसून म्हणाले, गेल्या 21 दिवसापासून तू जो अभ्यास करत आहेस तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जी व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रिया योग्य पद्धतीने करते तो आयुष्यात कधीच अयशस्वी होत नाही. आता तुला ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य माहीत झाले असेल. आता तू ही ध्यान प्रक्रिया सुरू कर. तुला जीवनाचे लक्ष आणि यश दोन्हीही प्राप्त होईल. मग ती एक विजयने संन्यासांचे धन्यवाद मानले आणि ब्रह्ममुहूर्ताच्या नियमांचे पालन आयुष्यभर करण्याचे वचन दिले. मित्रमैत्रिणींनो, जर व्यक्ती आपल्या जीवनाच्या दिशेला एका वेगळ्या पद्धतीने बदलू इच्छित नाही तर त्याने मध्यरात्री साधना करू नये, कारण यावेळी केलेली साधना काही असे बदल घेऊन येतात त्याला कदाचित तुम्ही पूर्ण करू शकणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान शिवांनी माता पार्वतीला ब्रह्ममुहूर्ताची कथा सांगितली. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.